चौदा बोललो. तपासून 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 येता का शेठ तपासून.
मामा किती किती महिन्याचे आहेत?
या पाच पाच महिन्याचे.
नाव आणि नंबर सांगा.
आमचा योगेश भानुदास दरगुडे.
हा नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस त्रेचाळीस नव्वद चव्वेचाळीस.
तर मित्रांनो बघू शकता एकदम टॉपच्या गाई इथं. मामा सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या आहे का?
हा, दुसऱ्या दुसऱ्या जाप्याच्या सगळ्या.
तपासून का गाभण?
तपासून आहे, पाच पाच महिन्याच्या.
मित्रांनो पाच पाच खाली दूध किती आहे मामा?
खाली सात सात लिटर दूध आहे.
मित्रांनो बघू शकता एकदम टॉपच्या गाय आहेत. दर बाजार राहते का आपल्याकडं?
हा, दर बाजार.
तर मित्रांनो मामांचा नंबर दिला आहे तुम्हाला, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. धन्यवाद.
सहा दाती, सहा सहा दाती.
मित्रांनो गाईचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. दोन्ही पण गाया मांडीवर येतं, खाली व्हायला पंधरा पंधरा दिवस टाइम आहे गायांना. ओ गाय वाडा इकडे पुढं. मित्रांनो एक पंधरा पंधरा दिवस टाइम घेईन गाय अजून, बघू शकता.
एक सुटेल एक ती एकायची, एक एक सुटेल आणि एक आणि एक.
ओ किती सांगितले ते गायांचे? जोडाच किती सांगितले?
दोन चाळीस.
एकदम टॉपच्या गाय आहे मित्रांनो. एक आठ आठ दहा दहा दिवस खाली व्हायला टाइम आहे गायांना अजून. सांगायला दोन चाळीस सांगितलेले, व्यवहाराला बसले शंभर टक्के कमी होईल.
बघा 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 दात बघा.
मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकदम टॉपच्या गाय आहेत. कशा आहेत गाय?
आता ते
खाली व्हायला आहे ही.
दहा दिवस.
ही साधा ते जनेल.
मित्रांनो ही गाय तुम्ही बघू शकता समोरचे सहा दात आणि पलीकडचे दोन दात कारवडे. पहिलं रूम पलीकडचे.
पहिला रू ही दुसऱ्यांदा.
मामा नाव आणि नंबर सांगा.
संदीप संदीप बाळासाहेब गोडगे.
मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकशे त्र्याण्णव नऊशे बहात्तर.
ओके. दर बाजार काय राहतात ना आपल्याकडं? मित्रांनो तुम्ही या कॉन्टॅक्टवरती या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदीला मामांना फोन करू शकता. दर बा लोणी बाजार दर बुधवारी गाय असतात आपल्याच आहे सगळ्या.
हा, ही साधा ते जनेले, खाली कारोडे.
मित्रांनो ही सगळी टॉपची दावण दिसते. तर मित्रांनो ही जी दावण ही सगळी या मामांची आहे, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. धन्यवाद. घे पुढं, घे पुढं, घे पुढं वर चल.
गायला अठ्ठावीस लिटर पिळलेली गाय आहे बाळा.
काय काय किंमत सांगितली?
व्हिडिओ मध्ये नाही कळून येत. किंमत सांगितली एक लाख साठ हजार रुपये.
दर बाजारात आहे गाय आपल्याकडे?
दर हप्त्याला राहतात.
नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर नव्वद अकरा शेहेचाळीस झिरो सात एकसष्ट.
हे पलीकडच्या कोणाचे?
आपल्याच आहे सगळ्या.
कुठपर्यंत दावण आहे?
ते अं, टोपी आल्यापर्यंत चाळीस गाय आहे आपल्याकडे.
मित्रांनो, मामाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. गाय सगळ्या टॉपच्या आहे. समोर आल्यानंतर व्यवहारात शंभर टक्के कमी जादा हे करून दिलं जाईल आणि व्यवहार करून दिला जाईल. तुम्ही या गाईकडे बघून अंदाज लावू शकता गाय कशा प्रकारे असेल. तुम्ही खाली ऑर्डर क्वालिटी चेक करा तिची.
इकडे या, इकडे भाऊ, एवढे गायचे घ्या.
मित्रांनो
शेटी दुसऱ्यांदा गायचं सहा दात शिल्लक. पहिल्यावर त्याला बत्तीस लिटर काढलेलं आहे.
मित्रांनो तुम्ही गाईच्या ऑर्डर क्वालिटी चेक करू शकता आणि सड पारांब्या ते बघू शकता गाई.
एबीएस सीबीएस भरलेलं आहे त्याला. आता सध्याला अडोतीसची कॅपॅसिटी त्याची दूध द्यायची, पण पस्तीस ला बांधून आहे आपण.
ए बी एचचं सिमन सांगितलेलं आहे मामाने.
चला, पस्तीस लिटरला बांधून आहे.
मामा याची किती सांगितली किंमत?
याचे सांगा एक पंच्याहत्तर आहे फायनल, पण घ्यायला आले तर कमी जादा होईल.
मित्रांनो, एकदम रेट पण व्यवस्थित सांगितलेली आहे.
गाय एक नंबरची क्वालिटी फिरून दाखव गायला. गाय बघा फक्त, गायची ऑर्डर क्वालिटी बघा फक्त.
इकडे माग.
अशा गाय सीजन मध्ये तीन तीन लाख रुपये विकल्या. जसा गोरा विकतो का तसे विकलेले.
मित्रांनो, udder quality check udder quality check करू शकता.
तीन तीन लाख रुपयाला एक एक गाय विकलेली तीन तीन लाखाला. भूत नका घ्या मग दोन घेऊन जा तीन तीन लाखाला भूत.
मित्रांनो, तुम्हाला मामाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बर का, गाय बघून फक्त सौदा करा, गाय बघून.
गाईची क्वालिटी बघू शकता.
बर का महाराज.
मामा, एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा मोठ्याने.
या नव्वद अकरा शेहेचाळीस झिरो सात एकसष्ट.
ओके, धन्यवाद.
आल्यावर अवश्य भेट द्या म्हणा.
ओके.
गायचा सौदा कमती बाज होईल.
मित्रांनो, या अशा टॉपच्या गाय खरेदी करण्यासाठी मामांचा नंबर दिलाय, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दर बाजार राहते का आपल्याकडं?
आधार बाजार राहते भाऊ.
ओके, धन्यवाद.
इधरला.
मित्रांनो, या दोन्ही गाया नऊ नऊ लिटर पिळायला आहे, म्हणजे अठरा लिटर पाहिले आता दूध काढलेलं आहे दोन्ही गायांचं. आता दुसरा आहे. ओ, किती दिवस टाईम आहे? मित्रांनो, आठ आठ दहा दहा दिवस टाईम आहे गायांना अजून. तर आपण मामाकडून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, नाव सांगा.
या ना, आझाद शेख, नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव सदुसष्ट बेचाळीस.
हां, ओके. दर बाजार राहतात ना गाय आपल्याकडं?
हो, दर बाजार.
मित्रांनो, गायांची तुम्ही क्वालिटी बघितली एकदम. अं, हे रेट काय सांगितले गायांचे?
काय नव्वदचा भाव सांगितलाय, कमी जादा होईल असं.
मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगितली, पण व्यवहारला बसल्यानंतर नक्की तुमचा मान सन्मान राखला जाईल आणि व्यवहार हा करून दिला जाईल. तर अं, अशा टॉपच्या गायांसाठी मामांचा नंबर दिला आहे, तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. धन्यवाद.